कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका दीपक. चाललेलो आज आम्ही एकवीरा आईचं दर्शन घ्यायला. मग काय, बायको म्हणली चला, काढली मग आपली काळी मैना, निघालो आम्ही आपल्या एकवीरा आईचं दर्शन घ्यायला. आमचं प्लॅनिंग तर झालं तर जायचंच, पण तिकडून सचा आणि वहिनी पण म्हणले आम्ही पण येतो. मग म्हणलं चला की जाऊ. असला खतरनाक नजारा, काय ती डोंगर, काय ती झाडं, अग ग ग ग ग, विषयच हार्ड. गाडी चालवून चालवून पावसात भिजून लय कंटाळा आला. मग थांबलो चहा प्यायला. चहा वगैरे प्यायला आणि मी म्हणलं मी देऊन येतो बिल, तुम्ही चहा पित बसा. तिथून गाडी काढली. गाडी पाऊस लागायचा, वाळायचो, परत भिजायचो, वाळायचो, भिजायचो. रेनकोटवाला दिसला, थांबलो त्याच्यापाशी, पण तो काय व्यवस्थित लावानाच. तिथून मग गेलो पुढं. असली खतरनाक मस्त अशी गणपतीची मूर्ती होती. मूर्ती वगैरे बघितली आणि तिथून गेलो मग साईबाबाच्या मंदिरात. प्रतिसाई शिर्डी साईबाबांचं मंदिर होतं. मस्त असं आतमधून डेकोरेशन वगैरे, सेम टू सेम शिर्डी साईबाबासारखंच मंदिर. इतकं भारी वाटलं ना, फिलिंगच ढगात. आपला डायलॉग तर झालाच पाहिजे, विषय हार्ड. तिथून मग दर्शन वगैरे घेतलं आणि मग निघालो आम्ही पुढं एकवीरा आईच्या दर्शन घेण्यासाठी. एकवीरा आईचं दर्शन घ्यायच्या रोडलाच हे तर मंदिर आहे बघा. आतमधून असलं खतरनाक आहे ना, काय ती काचा, काय ती डेकोरेशन, काय ती स्वच्छता, आगा का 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 का. तिथून मग एकवीरा आईचं दर्शन घ्यायला निघालो. वर जाताना तर सगळा चिखल आणि ती रस्ता असला घसरका. वर गेल्यावर जी फिलिंग ढगात गेली वय, आगा का का का, काय ती वॉटरफॉल अन काय ती पाऊस अन काय ती झाडं, हिरवीगार असं डोंगर. मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो.